जाऊयात आझाद मैदानावरती, ज्या ठिकाणी हा भव्य दिव्य असा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. त्या ठिकाणाहून आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. सुशांत, अवघा एक तास उरलेला आहे शपथविधी सोहळ्यासाठी. आपण सध्या दृश्य पाहतोय, भव्य दिव्य अशी तयारी या ठिकाणी करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. कार्यकर्ते सध्या जमायला सुरुवात झालेली आहे का? काय उत्साह पाहायला मिळतोय, काय वातावरण पाहायला मिळतंय?
अगदी बरोबर आहे गौरी, उत्साह आहे कार्यकर्त्यांमध्ये, कारण त्यांचा लाडका देवाभाऊ खऱ्या अर्थानं आज मुख्यमंत्री होत आहेत. जवळपास तीन तिसऱ्यांदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होत आहेत आणि हा संपूर्ण पदाधिकारी भाजपचे आहेत, ते सगळे देवाभाऊंच्या शपथविधीसाठी आलेले आहेत. काय सांगाल, देवाभाऊ आज मुख्यमंत्री होत आहेत, काय भावना आहेत तुमच्या?
हम भाऊ को ऑल the best बोलते हैं. महाराष्ट्र को आगे लेके जाओ, भारत देश में नंबर वन बनाओ और मोदी, योगी और भाऊ तीनों मिलकर भारत देश का उद्धार करेगा. जय श्री राम, भारत माता की जय हो.
मी पवार साहेब चाळीसगावहून आलेलो आहे. आज शपथविधी सोहळ्याच्या निमित्ताने तर मोदी साहेब आणि शहा यांच्या सहवासाने देवेंद्र फडणवीस साहेब यांना आज शपथविधी मुख्यमंत्रीचा घ्यायची वेळ आली आहे आणि त्यामुळे एकनाथ शिंदे, अजित पवार आणि गिरीश महाजन भाऊ असे नामांकित कार्यकर्ते पुढारी मंत्री होऊन गेलेले आहेत. त्यांच्यासाठी मी दोन शब्द बोलतो आहे.
अगदी बरोबर आहे. आपण जर गौरी बघितला असाल तर हे सगळे भाजपचे पदाधिकारी आहेत, विविध भागातून आलेले आहेत. खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीस आज तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत आणि देव देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा देण्यासाठी हे सगळे पदाधिकारी जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही कुठून आलेला आहात आणि काय सांगाल, आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होत आहेत?
देवेंद्र जी को बहुत बहुत बधाई हो. मैं उत्तर प्रदेश के जौनपुर जिले से आया हूँ. मैं उनका बहुत बड़ा फैन हूँ. आ, एक है तो सेफ है, जो नारा योगी जी ने दे रखा. आज हमने एक अपना एकता का संदेश देते हुए देखिए महाराष्ट्र में क्या हो रहा है आजाद मैदान में. बड़ी पब्लिक.
अगदी बरोबर आहे गौरी, या ठिकाणी मी दाखवू शकतो, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाजपचे पदाधिकारी जे आहेत ते आलेले आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचे मास्क जे आहेत ते या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. आणि आपण जर बघितलं असाल तर हा भव्य दिव्य असा स्टेज आहे. या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी येतील आणि देवेंद्र फडणवीस जे आहेत ते मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. भव्य दिव्य असा हा स्टेज उभारलेला आहे.
हो नक्कीच सुशांत, आपण कार्यकर्त्यांमधला उत्साह पाहू शकतोय. या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.